ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. नमस्कार, Purandar News या चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
आपण पुरंदर तालुक्यातील काळदरी गावात आलेलो आहे. पुरंदर तालुक्याचं एक शेवटचं टोक आहे. पुरंदर किल्ल्याच्या पाठीमागील बाजूचे गाव आहे. डोंगराच्या कुशीत निसर्गानं डोंगर माथ्यावर अशा प्रकारची गावाची रचना आहे. वाड्या वस्ती आहेत, अनेक टेकड्यांच्यावर डोंगराच्या उतरणीला घरं आहेत. पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष अशा प्रकारचा हा परिसर आहे. पूर्वीपासून या परिसरातील नागरिक रोजगारासाठी मुंबई, पुणे, विशेषतः गिरणीमध्ये या परिसरातील अनेक नागरिक स्थलांतरित झाले होते. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये गेले होते. या काळदरी या गावाचा मात्र चेहरामोहरा बदलण्याचं काम ज्या सरपंचांनी केलेलं आहे ते अंकुशराव परखंडे आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. गेल्या तीस पस्तीस वर्ष या परिसरामध्ये ते सामाजिक, राजकीय अशा प्रकारचं त्यांनी फार मोठं काम उभं केलेलं आहे. संत गाडगे अभियानामध्ये राज्याचा पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे. एकदा, दोनदा, तीनदा अशा प्रकारचे त्यांनी पुरस्कार मिळवलेला आहे. हा माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत जनतेच्या सेवेसाठी सतत उपलब्ध असतो. प्रसिद्धीपासून लांब असलेला हा कार्यकर्ता समाजाचा एक रोल मॉडेल म्हणून आपण पाहू शकतो. पण त्यांनी या गावामध्ये काय योजना आणलेल्या आहेत, या गावामधील काय प्रश्न सोडवलेले आहेत, कसे सोडवलेले आहेत, याबाबत आपण त्यांच्याशी सुसंवाद साधणार आहोत. बापू, आता या काळदरीमध्ये आता पण काय काय विकास कामं तुम्ही केलेली आहेत?
विकासाच्या कामाच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर ज्यावेळेस मी एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला सरपंच झालो त्यावेळेला जर गावाची परिस्थिती पाहिली तर गावाला जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पिण्यासाठी पाण्यासाठी टँकर द्यावा लागत होता. दळणवळणाचं साधन म्हटलं तर एक एस टीची गाडी डिसेंबरमध्ये यात्रेच्या निमित्ताने सुरू व्हायची आणि तीस जूनला फुफुटा उधळत असला रस्त्यावर तरी ती बंद व्हायची, कारण ती गाडी आलेली पाऊस झाला तर परत तालुक्याच्या ठिकाणी पोचल का नाही याची गॅरंटी नसायची. शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती या भागामध्ये होती. म्हणजे जे काही जीवनामध्ये माणसाला ज्या गरजा असतात, पाणी, निवारा किंवा शिक्षण, ह्या मूलभूत गरजा असतात, त्याचा खऱ्या अर्थाने या डोंगरी भागामध्ये विकासाच्या बाबतीत खऱ्या अर्थाने इथपर्यंत हा पोचलेला नव्हता. मग पिण्याच्या पाण्याचा टँकर बंद करायचा म्हटलं तर आपल्या भागामध्ये साधारण दोन हजार ते सोळाशे मिली पाऊस खऱ्या अर्थाने या भागात पडत होता. धोधो पाऊस पडायचा आणि पडलेल्या पावसाचं पाणी ते वाहून जायचं आणि जानेवारीमध्ये गावाला टँकर द्यावा लागायचा. पण माथ्यापासून पायथ्यापर्यंत खऱ्या अर्थाने पाणी अडवण्याचं काम केलं. पायथ्याला आल्यानंतर मग त्या ठिकाणी माती बांध असतील, छोटे सिमेंटचे बंधारे असतील, पाझर तलाव असेल की या भागामध्येच आम्ही खऱ्या अर्थाने पाणी अडवण्याचं काम केलं. आणि त्याच्यामुळं दोन हजार सालापासून गेल्या अठरा एकोणीस वर्षे एकही दिवस या गावाला दुष्काळातसुद्धा टँकर द्यावा लागला नाही. मुख्यत्वे गरजे इतकं पाणी अडवण्याचं काम खऱ्या अर्थाने आम्ही केलं. दळणवळणाचं साधन जर म्हटलं तर सासवड ते काळदरी हे अंतर परिंचे मार्गे जवळ बेचाळीस त्रेचाळीस किलोमीटर होतं. ते कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सुपा पानवडी काळदरी असा मधून खऱ्या अर्थाने दळणवळणाचं साधन आम्ही निर्माण केलं. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हटलं तर वाडी वस्तीवर प्राथमिक शाळासुद्धा नव्हती, पण या काळदरी आणि काळदरीच्या आजूबाजूच्या वाड्यांमध्ये सुद्धा सहा भागशाळा पहिली ते चौथीच्या केल्या. त्याच्यामध्ये पाच अंगणवाड्या त्या ठिकाणी केल्या आणि याच्यामध्ये खाजगी एक शिक्षण संस्था त्या ठिकाणी मार्फत बारावीपर्यंत त्या ठिकाणी मुलांना आणि मुलींना या ठिकाणी शिक्षण मिळू लागलं. मुख्यत्वे शिक्षणाचं सुद्धा त्या ठिकाणी काम आम्ही या ठिकाणी केलं. आणि याच्यामध्ये सामाजिक काम करत असताना तुम्ही मगाशीच उल्लेख केला की दोन हजार दोन हजार एक साली महाराष्ट्र शासनाने जो अभिनव उपक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू केला तो म्हणजे संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान. आणि या अभियानामध्ये काळदरी ग्रामपंचायती आणि ग्रामस्थांनी सहभागी होऊन जिल्ह्यामध्ये सतत आठ वर्षे प्रथम क्रमांक मिळवून राज्य पातळीवर विभागीय पातळीवरची बक्षिसं त्या ठिकाणी मिळवली आणि लोकसहभागातून जे काही आपल्याला सामाजिक काम करता येईल, लोकांपर्यंत विकास पोचवता येईल हे कामसुद्धा लोकसहभागातून केलं. आणि याच्यामधून गावाला खऱ्या अर्थाने छत्तीस लाख तीस हजार रुपयाची बक्षिसं या ठिकाणी मिळाली. सरपंच एकत्र बोलताना कसं काय, आणि या माध्यमातून खऱ्या अर्थाने गावाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम या ठिकाणच्या सर्वसामान्य नागरिकांनी त्या ठिकाणी नागरिकांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी केलं आणि याच्यातून अनेक कामं त्या ठिकाणी उभी केली. ज्या कामाचं मूल्यमापन जर करायचं म्हटलं तर कोट्यवधी रुपयाचं मूल्यमापन या लोकांचं होतं. आणि याच्यामधून अनेक प्रकारे त्या ठिकाणी शासनाच्या योजनासुद्धा या ठिकाणी आणण्याचं काम आम्ही आमच्या ग्रामपंचायत असेल किंवा या ठिकाणच्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आणलं. विशेषतः जर बोलायचं म्हटलं तर हा मधला सासवड ते काळदरीचा अंतर कमी करणारा जो रस्ता आहे पानवडी मार्गे, हा पंतप्रधान सडक योजनेतून आपल्या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी नऊ ते दहा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून हा साधारण सहा सात साली हा रस्ता झाला त्या टायमाला, आणि याच्यामध्ये तो नऊ दहाच्या दरम्यान पूर्ण काम झालं त्याचं, दहा ते अकरा साली पूर्ण झालं.
हा किती साली झाला?
आणि हा रस्ता खऱ्या अर्थाने गरजेचं आहे की गावाला त्रेचाळीस किलोमीटर या ठिकाणी परींच्या मार्गे सासवडला जावं लागतं आणि या अंतरास जाण्यासाठी जवळजवळ दोन तास लागायचे. आता हाच रस्ता मधून झाल्यामुळं दोन घाट चांगले फोडून त्याच्यानंतर एक ताससुद्धा त्या ठिकाणी सासवडला लाग जायला लागत नाही. आणि याच्यामुळं या ठिकाणच्या गरीब नागरिकांचं खऱ्या अर्थाने आत्ता जर विचार केला आत्ताचा तर परींच्या मार्गे पंचावन्न रुपये त्या ठिकाणी जायला लागतात आणि पानवडी मार्गे सुपा पानवडी मार्गे सासवडला जर आम्ही गेलो तर जाऊन येऊन पन्नास रुपये त्या ठिकाणी.
किती किलोमीटर आहे?
हा साधारण वीस किलोमीटर रस्ता आहे आणि एकूण त्रेचाळीस किलोमीटर जावं लागत होतं. तर याच्यामधून लोकांचं त्या ठिकाणी वेळ वाचला आणि पैसा वाटला आणि तालुक्याच्या ठिकाणी सर्वसामान्य तरुणांना शिक्षणासाठी किंवा ह्याच्यासाठी घरोघरी या ठिकाणी मोटारसायकल झाली आणि त्याच्यावरून जाऊन येऊन खऱ्या अर्थाने तालुक्याच्या ठिकाणी मग आमचे तरुण मुलं शिक्षण घेऊ लागली, याच्यातून कामाधंद्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जाऊ लागली.
वेळ वाचला, पैसा वाचला, सहजासहजी जाते.
हा एक गावाच्या दृष्टिकोनातून आणि माझ्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी झाले.
तुम्ही किती वर्ष आता सरपंच म्हणून काम करताय?
आता मी जर सांगायचं म्हटलं तर ही माझी सातवी टर्म आहे, याच्यामध्ये पाच वेळा सरपंच आणि दोन वेळा उपसरपंच मी झालो.
सातवी. पहिलं पहिल्यांदा कधी झाला होता?
पहिल्यांदा पंच्याऐंशी शहाऐंशीला मी प्रथमतः सरपंच म्हणून, त्यावेळेस माझं बावीस तेवीस वय होतं, तेवीस तेवीसच्या दरम्यान होतं.
किती वय होतं तुमचं? बावीस तेवीस. आजही आता या नवीन बॉडीत तुम्ही सरपंच आहात.
मी उपसरपंच म्हणून आहे आता मागासवर्गीय महिला सरपंच या टर्मला आहे.
बर. हां,
एकूण टोटल माझी चौतीस वर्ष याच्यामध्ये झाले. या टर्मचे एक वर्ष ते सहा वर्ष बाकी आहे आता.
बर. आता इतका मोठा तुमचा हा राजकीय प्रवास आहे. सुरुवातीला तुम्ही दादा दादांचे कार्यकर्ते म्हणून काम केलं आणि सध्या तुम्ही राष्ट्रवादीत आहात.
बरोबर, प्रश्न बरं
तर या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करत असताना केंद्राचा, राज्य शासनाचा आणखी कोणत्या उपक्रम तुम्हाला या परिसरात करावा असं वाटतं किंवा कोणती कामं झाली पाहिजे, कोणता निधी आला पाहिजे, आज काय अपेक्षा आहे?
बरोबर. मी खरं म्हणजे मला मताचा अधिकार त्या ठिकाणी ऐंशी एक्क्याऐंशी साली या ठिकाणी आला. मी प्रथमतः चौऱ्याऐंशीला त्या ठिकाणी पहिलं मतदान खऱ्या अर्थाने दादा जाधवरावांना त्या ठिकाणी केलेलं. मी जवळजवळ ऐंशी सालापासून त्यांचा खऱ्या अर्थाने मताचा अधिकार यायच्या अगोदरपासून कार्यकर्ता होतो. दोन हजार बारा सालापर्यंत मी दादा जाधवरावांचाच कार्यकर्ता म्हणून खऱ्या अर्थाने काम त्या ठिकाणी केलेलं आहे. दादांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने विकास करत असताना छोट्या वाडी वस्तीचा रस्ता असेल, पाण्याची छोटी योजना असेल, आमदार फंडातून काही निधी असेल, जे काही काम खऱ्या अर्थाने शासनाच्या मापदंडात बसणार नाही अशा पद्धतीचं छोट्या मोठ्या सर्वसामान्य नागरिकांची कामं खऱ्या अर्थाने दादांच्या सहकार्यातून मी या ठिकाणी केली. पाडा पाणी अडवण्याचं मगाशीच मी बोललो, त्याही संदर्भात सिमेंटचे बंधारे असतील, पाझर तलाव असेल, खरं म्हणजे दादांच्याच काळामध्ये या ठिकाणी आम्ही पाणी अडवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी बारा साली की एक सामाजिक गावाचं काम करत असताना जास्तीत जास्त विकासाच्या योजना गावापर्यंत आणाव्यात या दृष्टिकोनातून सर्व तरुणांच्या सहकार्यातून आम्ही राष्ट्रवादीचं त्या ठिकाणी प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात केली. गेली पाच वर्ष आम्ही राष्ट्रवादीचं काम करतोय की जेणेकरून आपल्या गावासाठी विकासाची जेवढी कामं आणता येईल त्या दृष्टिकोनातून विचार केला. आणि त्याच्याच माध्यमातून जर बोलायचं म्हटलं तर गेल्या चालू वर्षीच या ठिकाणी माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांनी खासदार फंडातून माझ्याच गावामध्ये उंबी वस्ती असेल या ठिकाणी समाज मंदिरासाठी पाच लाख रुपये दिले. याच्यामध्ये खा मागासवर्गीय वस्ती, यादव वस्ती या ठिकाणी समाज मंदिराची मागणी होती, त्यांनाही पाच लाख रुपये या ठिकाणी दिले. वेगवेगळ्या पद्धतीने एक तीन वर्षापूर्वी थोपटेवाडीचा डांबरीकरणाचा रस्ता असेल, शेलारवाडीचा काँक्रिटीकरणाचा रस्ता असेल, अशा पद्धतीची खासदार फंडातून ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या पाच वर्षामध्ये जवळजवळ तीस पस्तीस लाख रुपयाची कामं मला या दोन तीन वर्षामध्ये मिळाली. याच्यानंतर गेल्या वर्षी जर पाहायचं झालं तर परिंचे ते काळदरी हा जो रस्ता आहे याच्यावरती गेल्या तीन चार पाच म्हणजे मागच्या टर्मला गेले पंचावन्न लाख रुपयाचा या ओढ्यावरती एक मोठा चांगला मत्स्यपूल त्या ठिकाणी मंजूर झाला होता. आणि याच्यात गेल्या पंचवार्षिक योजनेला ठेकेदाराने ते वीस टक्के अभाव टेंडर भरल्यामुळं, जादा रकमेने भरल्यामुळं ते पुन्हा केंद्र सरकारच्या मंजुरीला गेलं. त्याच्यामध्ये ताईंनी खऱ्या अर्थाने या वीस टक्के केंद्र सरकारची आणि केंद्र सरकार, कारण पंतप्रधान सडक योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि त्याच्यामध्ये हा पुलाचं काम होतं आणि याच्यामध्ये त्याच्या वीस टक्के अभाव रकमेला मंजुरी घेऊन गेल्या वर्षीच पुन्हा त्याचं टेंडर करून गेल्या दीड वर्षामध्ये पूर्वी हा एक चौसष्ट लाख रुपयाचा पासष्ट लाखाचा एक चांगला पूल त्या ठिकाणी मंजूर झाला.
राज्य शासन किंवा केंद्र शासन?
आणि खऱ्या अर्थाने पावसाळ्यात परिंचे मार्गे जाणाऱ्या गाड्या तीन तीन चार चार दिवस काळदरीला त्या ठिकाणी येत होत्या.
कुठं पूल केलाय?
याच ठिकाणी समोर आपण जर गेला परिंचे बाजूला पूर्व, आता आपण पुलावणी तुम्ही मधून पानवडी मार्गे आला तो हा शेजारचा पूल आणि त्याचे हे दोन्ही ओढे, एक पुरंदर किल्ल्याकडून येणारा आणि एक बांदलवाडीकडून येणारा, हे दोन्ही एकत्रित होतात आणि एकत्र झाल्यानंतर त्याचा मोठा त्या ठिकाणी ओढा त्या ठिकाणी आहे, त्या ओढ्यावर खऱ्या अर्थाने पुलाची खऱ्या अर्थाने गरज होती, ती सुद्धा सोडवण्याचं काम केलं. गेल्या दोन वर्षापूर्वी पासष्ट लाख रुपयाचा पूल त्या ठिकाणी झाला. म्हणजे कोट्यावधी रुपयाची कामं खऱ्या अर्थाने मी राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर सुद्धा जे दादांच्या काळातली जी थांबलेली कामं होती त्याला गती देण्याचं काम आम्ही या गावातील तरुण सहकारी असतील, ग्रामस्थ असतील, सगळ्यांच्या विचारातून खऱ्या अर्थाने केलं. आणि ही विकासाची चांगली कामं अशीच त्या ठिकाणी लोकसहभागातून चालू राहणार आहेत.
आता या परिसरामध्ये महिलांचा रोजगाराचा आणि तरुणांच्या रोजगाराच्या प्रश्नासंबंधी काय काय तुम्ही इथं परिस्थिती काय आहे?
याच्यामध्ये आम्ही हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून काही दुग्ध व्यवसाय या ठिकाणी सुरू केला होता. महिलांच्या दृष्टिकोनातून एक बचत गटाच्या माध्यमातून त्यांना चांगला त्या ठिकाणी मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. याच वर्षी जर डिसेंबरच्या नंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात रोजगार निर्मितीच्या संदर्भात काही स्वयंसेवी संस्थांच्या मार्फत प्रशिक्षण आम्ही त्या ठिकाणी दिले, महिलांना सुद्धा दिले की या भागामध्ये कुक्कुटपालन की बाबा शंभर दोनशे कोंबड्या या ठिकाणी चांगल्या गावरान कोंबड्या पाळता येईल आणि त्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून काही स्वयंसेवी संस्था आहेत त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आम्ही त्यांना मदत करण्याचं सुद्धा या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरुणांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर माझ्या गावामध्ये आज जर आपण आता गावात फिरला, हा एक माझा तरुण या ठिकाणी बसलाय. तुम्ही मगाशी सांगितलं की तरुणांना बोलवा, आता तुम्ही जरी गावात गेला तरी एकही तरुण त्या ठिकाणी कुठेतरी चौकात किंवा तुम्हाला ओट्यावर कुठेतरी टुकारपाना करत बसलेला एकही गावात मान मुलगा या ठिकाणी दिसणार नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने मग या ठिकाणी पुन्हा बँगलोर हायवे असेल, या भागामध्ये काही कंपनी आहेत त्या ठिकाणी कंपनीत कामाला जातात, काही व्यावसायिक दृष्टिकोन करतात आणि अशा पद्धतीने शक्यतो फार कमी त्या ठिकाणी तरुण त्या ठिकाणी मोकळे या ठिकाणी बघायला मिळतील. कारण माझ्या गावाची पद्धतच अशी की मोकळे हिरण्यापेक्षा मिळेल ते काम आमचा तरुण सहकारी करतोय की मग पाच हजार असेल, सात हजार असेल, आठ दहा हजार असेल, जे मिळेल ते काम खऱ्या अर्थाने करतो. काही दुग्ध व्यवसाय तरुण करतात, पण तसं पाहायला गेलं तर अजूनही याच्यामध्ये आम्ही पूर्ण तो शंभर टक्के लोकांनाची सोय खऱ्या अर्थाने करू शकलो नाही. आणि म्हणून स्वच्छते म्हणून काम ज्यावेळेस आठ दहा वर्ष केलं तर स्वच्छतेतून समृद्धीकडे जाण्याचा मार्ग म्हणून अजून असणाऱ्या पाण्यावर काय शेतीमध्ये करता येईल, आधुनिक पद्धतीने काय करता येईल, तरुणांना मार्गदर्शन करता येईल आणि या भागातला तरुण याच गावामध्ये याच परिसरात कसा राहील या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आम्ही आता नजीकच्या भविष्यामध्ये प्रयत्न करतो.
शिक्ष शैक्षणिक क्षेत्रामध्ये आता प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदेच्या किती शाळा आहेत तुमच्या ग्रामपंचायत?
इथं जिल्हा परिषदच्या आता सध्या पाच शाळा आहेत आणि सहावी शाळा, सहा शाळा साधारण एका ह्याच्यामध्ये पंचवीसपासून ते सात आठ मुलांपर्यंत सुद्धा आहेत की जे काही छोटी वस्ती आहे, धनगर समाजाची वस्ती आहे, तिथं लोकसंख्या कमी, या ठिकाणी थोडा पटसंख्या कमी आहे, पण गावामध्ये साधारण एक पंचवीस मुलं प्राथमिक शाळेला आहेत.
साधारण किती विद्यार्थी साधारण किती विद्यार्थी शाळा आहे? कमी.
की इथून बाहेर जाण्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला मग इंग्लिश मिडियम असेल काय असेल, एक चुकून चार दोन मुलं फार जातात, पण बाकीची सगळी मुलं याच ठिकाणी शिक्षण घेतात.
हायस्कूलची काय परिस्थिती आहे?
हायस्कूलला सुद्धा जवळजवळ तीनशे मुलं खऱ्या अर्थाने या पंचक्रोशीमध्ये शेजारच्या ग्रामपंचायतीचे वगैरे धरून तीनशे ते तीनशे सव्वा तीनशे मुलं या ठिकाणी आहेत.
कितीपासून कितीपर्यंत येते?
बारावीपर्यंत या ठिकाणी पाचवी ते दहावी आणि अकरावी बारावी ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आहे, ज्युनियर कॉलेज इथं आहे.
अकरावी बारावी ज्युनियर कॉलेज सुद्धा आहे.
आर्ट साईडने फक्त एकाच साईडने दोन चालू आहेत.
आर्ट्स
तर हे सगळे मिळून एक तीनशे ती मुलं घेतात. याच्यामध्ये आजूबाजूच्या ग्रामपंचायती आहेत, धनकवडी असेल, दवणेवाडी आहे, या ठिकाणी घरा पुरंदर मधली बहिरवाडी, कोंडकवाडी, रामवाडी ही सुद्धा पण काळदरी मध्यावर येत असल्यामुळं त्या ठिकाणची मुलंसुद्धा या ठिकाणी येतात शाळेत.
एस टीच्या किती फेऱ्या होत्या तिथं गावात?
एस टीच्या आता जर फेऱ्याच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर सासवड ते सुपा पानवडी काळदरी ह्या चार फेऱ्या आहेत आणि परिंचे मार्गे सासवड ते परिंचे मार्गे एक मुक्कामी गाडी आणि चार फेऱ्या अशा पाच फेऱ्या आहेत.
हां,
एकूण टोटल नऊ फेऱ्या या ठिकाणी एस टीच्या वाहतुकीची अतिशय चांगल्या पद्धतीने सोय, कुठलीही अडचण नाही आणि खाजगी वाहतूक या ठिकाणी नाही.
म्हणजे लोकांची वाहतुकीची चांगली सोय आहे, काय अडचण नाही त्यांना.
एस टीने संपूर्ण वाहतूक केली जाते, शंभर टक्के एस टीने वाहतूक केली जाते, खाजगी एकही जीप किंवा काही इथं नाही चालत.
शंभर टक्के. आता पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती सध्या आता?
आता पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आम्हाला पिण्याला पाणी भरपूर आहे, पिण्याच्या पाण्याचं दुर्लक्ष ठिकाण नाही, अडचण नाही.
बर, अडचण नाही. आणि शेतीच्या पाण्याची?
शेतीच्या पाण्याच्या बाबतीत जी काय पाट पाणी आणि पर्क्युलेशनचं पाणी बंधाऱ्यातून जाईल त्याचं आठ माईपर्यंत लोक त्याचा उपयोग करतात, ज्याला सोय आहे ती.
बर,
नाहीतर बहुतांश फक्त भाताची शेती असती, भात निघाल्यानंतर पुढं काय करता येत नाही.
आता शेतीला बारमाही पाणी मिळेल असे यासाठी काय करावं लागेल?
यासाठी आता तसा मोठा प्रोजेक्ट आपण काय करू शकत नाही, पण आमच्याकडे जे काय उपलब्ध पाणी आहे त्याचं जर ड्रीप पद्धतीने किंवा चांगलं जर प्लॅनिंग केलं तर याच्यातून या भागामध्ये काही झाडे लावता आली तर त्याच्यानंतर नगदी पिकं जर थोड्याफार प्रमाणात पिकाला घेता येते. कारण आमच्याकडे पिण्याच्या पाण्यासाठी तीन बंधारे आम्ही रिझर्वेशन केलेले की गेले ही बंधारे चौऱ्याऐंशी सालापासून, पहिला चौऱ्याऐंशी साली बंधारा झाला पंच्याऐंशीला, त्यालासुद्धा रिझर्वेशन केलं, कारण पिण्यासाठी पाणी पहिलं प्राधान्य या ठिकाणी दिलं जातं. पण पिणू पाणी साठ टक्के पाणी आमच्याकडे शिल्लक राहतं, पण आमच्या पुढं प्रश्न आहे की ही उचलायला पाणी परवानगी कोणाला द्यायची, आणि जर परवानगी दिली तर त्यांनी सगळं पाणी उचललं तर पिण्यासाठी आपल्याला शॉर्टेज येईल का? आणि पाझर तलावामधून फार मोठ्या योजना या ठिकाणी उचलण्याच्या किंवा त्या ठिकाणी इरिगेशन योजना त्या ठिकाणी करता येत नाही, त्याचं पर्क्युलेशनचं पाणी जास्त खाली पाझर ते बाकी काही शेतकऱ्यांनी मग या ठिकाणी आमचे देवसर यांची शेती त्याच्या खाली आहे, त्यांनी फुलाची शेती केलेली की चांगल्या पद्धतीने गाडोलेस असेल, उलचडे असेल, ह्या फुलाचा व्यवसाय ते करतात. अशा पद्धतीने काही आमचे कारकर साहेब असतील यांनीसुद्धा झाडं लावलेली आहेत, काही त्यांच्या आजूबाजूला शेतकरी आहेत त्यांनीसुद्धा आंब्याची झाडं किंवा चिक्कूची असतील, वेगवेगळ्या पद्धतीने झाडं लावून त्याला ड्रीप पद्धतीने पाणी देण्याचं काम करतात.
बापू आता.